संजय लीला भंसाळी दिग्दर्शित हिरामंडी या वेबसिरीज मध्ये 700 वर्ष जुना इतिहास असलेल्या ameerkhusro लिखित सकल बन या गाण्याचा समावेश करण्यात आला. राजा हसन यांनी उमेश जोशी, विजय धुरी, श्रीपाद लेले, अमित पाध्ये आणि शहजाद अली यांच्या साथीने गायलेलं सकल बन हे गाणं हिरामंडी या मालिकेतील प्रमुख अभिनेत्री मनीषा कोईराला, आदिती राव हैदरी, ऋचा चड्ढा, संजीदा शेख आणि शर्मिन सेगल यांच्यावर चित्रित करण्यात आलंय. आणि विशेष म्हणजे वसंत पंचमीवर आधारित असलेलं हे गाणं, या गाण्यामध्ये निजामुद्दीन यांच्या दर्गाचा उल्लेख करण्यात आला आणि या दोन्हींचा संबंध नेमकं काय आणि यामागची नेमकी कोणती गोष्ट आहे हा प्रश्न अनेकांना पडला. त्याचं उत्तर देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय वनइंडिया मराठी. भारतीय संस्कृतीमध्ये ऋतू बदल हा मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. सध्या वसंत ऋतूचं आगमन झालंय. भारतभर वसंत पंचमीच्या सोहळ्याने या ऋतूचं स्वागत करण्यात आलं. माघ शुक्ल पंचमी ही वसंत पंचमी म्हणून ओळखली जाते. वसंत पंचमी पासून ते फाल्गुन पौर्णिमेपर्यंत वसंतोत्सव साजरा केला जातो. प्राचीन कालखंडामध्ये वसंत ऋतूच्या आगमनाप्रित्यर्थ सुवसंतक वसंतोत्सव, मदनोत्सव, अशोकोत्सव वगैरे उत्सव करण्याची प्रथा होती. दक्षिणेतील तुलनेमध्ये उत्तरेकडील राज्यांमध्ये हा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. फाल्गुन महिन्यामध्ये वसंतोत्सव फाग या नावाने ओळखला जातो. फाल्गुन पौर्णिमेला वसंतोत्सव समाप्त होतो. वसंत पंचमीला श्री पंचमी असं सुद्धा म्हणतात. या दिवशी काही ठिकाणी सरस्वती तर काही ठिकाणी लक्ष्मीची पूजा केली जाते. काही ठिकाणी कामदेव रतीची पूजा करण्याची सुद्धा प्रथा आहे. विशेष म्हणजे वसंत पंचमीच्या दिवशी ख्वाजा निजामुद्दीन ओलिया यांच्या दर्ग्यावर या दिवशी पिवळ्या रंगाची चादर चढवून सुफी बसंत साजरा केला जातो. हजरत ameerkhusro हे प्रतिभावंत कवी आणि संगीतकार होते. मेहबूबे इलाही ख्वाजा हजरत निजामुद्दीन ओलिया हे त्यांचे गुरु. या गुरु शिष्याचं नातं हे चिस्ती सुफियाना सिलसिला आणि सुफी तसव्वुफ प्रेमींसाठी चांगलंच परिचित आहे. ameerkhusro यांनी आपल्या संगीताच्या माध्यमातून आपल्या गुरूंवरील भक्ती आणि निष्ठा प्रकट केली होती. निजामुद्दीन दरगाहवरील सर्व उत्सवांमध्ये सर्वात अनोखा आणि वैशिष्ट्यपूर्ण सोहळा जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये वसंत पंचमीच्या आगमनाने साजरा केला जातो. हा सोहळा हिंदू सण वसंत पंचमीचे सुफी परंपरेतील एक रूप आहे. दरवर्षी पिवळ्या रंगाच्या वस्त्रांनी आणि वसंत ऋतूशी संबंधित आनंदी संगीताने संपूर्ण दरगाह उजळून निघत असतो. प्रचलित दंतकथेनुसार ख्वाजा निजामुद्दीन ओलिया यांचा पुतण्या तकीदुद्दीन नूह याचा अचानक अकाली मृत्यू झाला. या दुःखाने ख्वाजा इतके व्यथित झाले की त्यांनी स्वतःला संपूर्णपणे जगापासून अलिप्त केलं. ते अनुयायांना भेटणं सुद्धा टाळू लागले. त्यांनी रोजच्या आयुष्यातले सर्व व्यवहार दूर केले आणि आपला सर्व वेळ आपल्या पुतण्याच्या कबरीवर किंवा चिल्लाए शरीफ येथे व्यतीत करू लागले. त्यामुळे त्यांचे शिष्य हे चिंतेत पडले. त्यांनी आपल्या ख्वाजांना पूर्वीसारखं आनंदी करण्यासाठी अनेक प्रयत्न केले. त्यांना बोलतं करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचे सर्व प्रयत्न अयशस्वी ठरले. अगदी त्यांचे सर्वात प्रिय शिष्य ameerkhusro यांनीही त्यांच्याशी संवाद साधण्याचा आणि त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, पण काहीही फरक पडला नाही.
एका दिवशी ameerkhusro यांनी काही तरुण स्त्रिया पिवळे वस्त्र परिधान करून पिवळ्या झेंडूच्या फुलांचा शृंगार करून जाताना पाहिल्या. त्या वसंत उत्सवाचा जल्लोष करत आनंदाने गाणी गात हसत खेळत मंदिराकडे प्रार्थनेसाठी जात होत्या. हे दृश्य पाहून खुसरो यांच्या मनामध्ये एक कल्पना आली. त्यांनी पिवळ्या रंगाचा घागरा परिधान केला, चेहरा ओढणीने झाकला, गळ्यामध्ये पिवळ्या झेंडूच्या फुलांच्या माळा घातल्या, डोक्यावर मोहरीच्या म्हणजेच सरसोच्या फुलांचा गुच्छ बांधला आणि थेट आपल्या गुरुच्या कक्षात पोहोचले. तिथे त्यांनी आज बसंत मनाले सुहागन, आज बसंत मनाले सुहागन हे गाणं स्वतः रचलेलं गाणं गात नृत्य करत ख्वाजा निजामुद्दीन ओलिया यांना आनंदी करण्याचा प्रयत्न केला. हे अद्भुत दृश्य पाहून आणि स्त्रीच्या वेशात नृत्य करत आनंदाने गाणे गाणारा व्यक्ती खुसरो असल्याचं समजताच हजरत निजामुद्दीन ओलिया जोर जोरात हसू लागले. त्या क्षणी त्यांच्यावर असलेली शोकाची छाया ही अचानक दूर झाली आणि त्यांचे सर्व अनुयायी आनंदाने जल्लोष करू लागले. त्या दिवसापासूनच गेल्या 700हून अधिक वर्षांपासून सुफी बसंत हा उत्सव दरवर्षी साजरा केला जातो. हा सण केवळ त्या ऐतिहासिक घटनेची आठवण करून देत नाही, तर हिवाळ्यानंतर वसंत ऋतूच्या नवचैतन्याचे आणि आनंदाचे प्रतीक सुद्धा आहे. हा उत्सव निसर्गाच्या चक्राकार पावसाचं दर्शन घडवतो, तसंच नवजीवन, पुनरुत्थान आणि ऊर्जेच्या नव्या जागृतीचं प्रतीक सुद्धा आहे. ameerkhusro यांना कव्वालीचे आणि उर्दू साहित्याचे जनक मानले जाते. त्यांनी भारतीय उपखंडात गझल गायकीचा परिचय करून दिला. त्यांनी प्रेम, निसर्ग आणि भक्ती यावर अनेक सुंदर कविता सुद्धा रचल्या आहेत, ज्या आज सुद्धा आधुनिक गाण्यांमध्ये, कव्वालींमध्ये आणि इतर संगीत प्रकारांमध्ये आपल्याला आढळतात. त्यांच्या लोकप्रिय काव्यांपैकी छाप तिलक, मोहे रंगदे बसंती, निजामुद्दीन ओलिया आणि दमादम मस्त कलंदर ही गाणी विशेष प्रसिद्ध आहेत. मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.